नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभोणा, देवळा, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मुंगसे, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे दहा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकतीसशे ते बत्तीसशे पस्तीस रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती बावीसशे ते एकोणतीसशे चौतीस रुपये, तसेच खाद होती बाराशे ते बाराशे ते पंचवीसशे साठ रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे चौवेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते एकतीसशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सतराशे ते सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये, तसेच खाद होती पंधराशे ते चोवीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे सत्तेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार पन्नास ते एकतीसशे नव्याण्णव रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पंचवीसशे पन्नास ते सव्वीसशे पन्नास रुपये, तसेच खाद होती हजार ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे एक्कावन्न नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार पन्नास ते एकतीसशे बावन्न रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे पाच ते तीन हजार रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अठराशे ते सव्वीसशे बहात्तर रुपये, तसेच खाद होती पंधराशे ते तेवीसशे तीन रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार ते बत्तीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती दोन हजार ते सव्वीसशे एकाहत्तर रुपये, तसेच खाद होती हजार ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे त्रेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार सव्वीस रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, तसेच खाद होती नऊशे पन्नास ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे ऐंशी रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, कमीत कमी भाव होता पंचवीसशे पन्नास ते सव्वीसशे पन्नास रुपये, तसेच खाद होती आठशे ते एकोणावीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे त्रेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार पन्नास ते एकतीसशे पन्नास रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे एक्कावन्न ते एकोणतीसशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे पन्नास रुपये, तसेच खाद होती नऊशे ते अठराशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे शेहेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजारावर विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार पन्नास ते एकतीसशे बावन्न रुपये. सरासरी भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये. कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये. तसेच खादोती हजार ते बावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे एकोणपन्नास नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.